अरे तू गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती
मोरया. गणपती बसवायला ने म्हणजे झाला, नाही तर जेवायला ने डायरेक्ट.
पुरणपोळ्या काय.
हो. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. भाऊ आहे आपला, आपल्या भाऊसोबत भाऊ आहे. WeekeND_Travels या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहे गावाला.
गावाला ये.
मजा येणार आहे, मजा, खूप मजा येणार आहे. कारण का आता निघालेलो आहे आम्ही 12 वाजता, की कधी पोहोचणार आहे ते माहिती नाही आम्हाला. बघू आपण कधी पोहोचतो ते. आता आपला मित्र येणार आहे पनवेलमध्ये, कधीपासून थांबलेला आहे तो, 11 वाजल्यापासून थांबलेला आहे. त्याला थांबवलेलं आहे, खूप उचकलेला आहे तो. तर हा पूर्ण प्रवास आहे, हा कोकणापर्यंत प्रवास आहे, हा तुम्हाला पूर्ण आम्ही दाखवणार आहे या व्हिडिओद्वारे. भाऊ आपल्याला नेणार आहेत टायमावर, नेणार आहेत.
भाऊनी वादा केलेला आहे.
वादा गेलेला आहे, वादा गेलेला आहे, दादा तुम्हाला नेणार गणपती वाचवायला.
येणार
पण माझं 100% वादा आहे की आम्ही जेवायला जाणार डायरेक्ट.
जवळ.
आम्ही आरतीला पण काय पोचत नसतोय, कारण का गेले 2 दिवस एवढी ट्रॅफिक आहे ना, काय विचारूच नका तुम्ही. आमचा काल एक मित्र गेला 2 वाजता रात्री बसलाय, तो दुपारी 2 वाजता पोहोचलाय. म्हणजे किती 12 तासाचा प्रवास आहे हा. प्रवास सोपा नाही, म्हणून आपण हे असे कपडे घालून आलेले आहे. आपल्याला माहिती आहे गरमी, नंतर तिकडं गर्दी हे लागणार आहे, गर्दी बिर्दी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. पण देवाच्या कृपेने आम्हाला गर्दी लागू नये आणि आम्ही आपलं सुखरूप गणपती बसवायला जावं, ही आमची चरणी इच्छा प्रार्थना आहे.
आणि पोचव आणि आम्हाला आरती बी लागली
येस, असा आमचा विषय आहे. बघूया गाडी किती लवकरात लवकर नेत आहेत ते. तर आपला मित्र आता येणार आहे लवकरात लवकर पनवेलला, त्याला आपण भेटवणार आहे. ठीक आहे,
तर भेटूया.
पनवेलमध्ये. किती वाजलेत भाई? वाजलेत किती?
1:08.
1 वाजून 8 मिनिटं. 11:30ला निघालोय आम्ही. 11:30ला,
11:30ला तुम्ही निघाला.
11:30ला निघालोय. भाऊ आमचा 11 वाजल्यापासून आहे.
बस ना. एसी गाडीची वाट बघून बघून थकलो.
काय
घामाघूम झालो. शेवटी बसलो एसी गाडीत. भावान आणले गाडी, तोपर्यंत एसी गाडी.
हे बघा, प्रत्येकाने इथं अंदाज लावलेला आहे की आपण घरी किती वाजता पोहोचणार. तुमचा अंदाज काय? तुमचा अंदाज काय आहे? तुमचा अंदाज?
1 वाजता बसलो ना आपण गाडीमध्ये. उद्या दुपारचा 1 वाजेल. मुंबई गोवा रोड माहिती आहे ना तुम्हाला कसं आहे? फुल गर्दी.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक गाडी जाणार.
और जश्न
बुक्की टेंगुळ जो समोर येईल त्याला. 1 वाजलेलं आहे आणि कुठे जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, कारण का खूप वाजणार आहेत.
सामान पण दाखवायचं.
सामान दाखवायचं राहिलं सामान. बाबा गणपतीचं डेकोरेशनचं एक पण सामान नाही याच्यात. एवढं सामान आहे पण गणपतीच्या डेकोरेशनचं एक पण सामान नाही याच्यात.
नारळ पण आणला का?
नाही तर त्यांचा हात नको लावू, मारतील आपलंच.
आपलंच आता म्हणायचं.
हा, तर आता इकडनं निघणार आहे. आता बघू आपण पुढचा स्टॉप कुठला आहे.
गाडी ट्रॅफिक लागा.
तोपर्यंत कुठे जाऊ नका, शेवटपर्यंत बघत राहायचं. आता गरमी व्हायला लागलेली आहे, गोलीगत गरमी व्हायला लागली, गोलीगत. आता आम्ही निघालेलो आहे पनवेलवरून. आता किती वाजलेलं आहे साहेब? 1:15 झालेलं आहे. 1:15 झालेलं आहे, बरोबर ना? 1:15, 1:15 झालेलं आहे. आता आपण बघूया. माझा अंदाज आहे की माणगावला आम्ही पोहोचणार 6 वाजेपर्यंत. तुमचा काय अंदाज आहे? तुमचा काय अंदाज आहे?
मला पण वाटतं की आपण 6-7 वाजेपर्यंत पोहोचू मानगाव.
7 वाजेपर्यंत बोलताय ते. हे गणपती बसवायला नाही आले. किती वाजले भाऊ?
वाजले काय, 2:45 झाले.
हा, 2:45 झालेले.
2:45.
पेट्रोल भरायला थांबलेली गाडी. आता बघू, अजूनपर्यंत काय ट्रॅफिक लागलेली नाहीये. आशीर्वाद आहे देवाचा. काय गोळी दिसत पण नाही.
काय दिसना यार, लाईट नाही अजाबात.
हा,
झोपेची गोळी आहे काय?
झोपेची नाही, ट्राफिक लागू नये म्हणून. तुझ्या फुल चार्ज केलं की चोंबून घेऊन तुम्हाला भेटू 4 वाजेपर्यंत.
नवीन गोळीचा शोध लागलेला आहे. ट्रॅफिक जर लागायची नसेल तर गोळी खायची. सुबोध भाऊ वाटते. ट्रॅफिक आहे काय? ट्रॅफिक आहे.
हा बघा, गलीचा परिणाम बघा. नागोठणे, कोलाड, सतवड, मानगाव, लोणेरे, महाड, विंगरी गत आला, विंगरी गत.
कोंडवी मिंगरी.
तर पेट्रोल भरलेलं आहे, पाणी पिवलेलं आहे आणि आता आपण निघालेलो थेट सूत्रांच्या माहितीनुसार गाडी धाब्यावर चाय प्यायला थांबणार आहे. आणि आताच आपण बघितलं की ट्रॅफिक पूर्ण क्लिअर आहे, तर आपण गणपती बसवायला घरी जाणार आहे. म्हणून काही काळजी करायचं कारण नाही आहे. आम्ही आहोत.
मी काय करू असं दोघांच्या.
पोचलेलो आहे भाई, पोचलेलो आहे. किती वाजले सर? वाजले किती? हां, 5:30 वाजता पोलादपूरला पोहोचले. सणाना तिरिरी पिरिरी झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. कसं होतं प्रवास? झापूक झुपूक झापूक झुपूक. झोपच येत होते नुसते, झापूक झुपूक. आता गावाला उतरलं की भेटू मग गावाला. आता जरा झोपतो.
पोरगा गेला.
तर पाहू शकता तुम्ही दृश्य आहे आपल्या गावात 6 वाजलेले आहेत आणि चाकरमणी अजूनही येत आहेत. चाकरमण्यांचं अजूनही आगमन होतच आहे. आम्हीही त्यातले चाकरमणी, धुक्यात हरवलेलं माझं गाव आणि काहीसं दुःख. 6 वाजलेले आहेत आणि जवळजवळ आता फक्त 15 मिनिटाचा पल्ला राहिलेला आहे आपल्याला आणि आपण आपल्या गावाला पोचणार आहोत. सुंदर असं दृश्य. संपले आता. का हा देतो थांब. तर फायनली पोहोचलेलो आहोत मित्रांनो. खूप पुण्य आहेत आमचे की आम्ही 7 तासात गावाला पोहोचलेलो आहे. खूप आनंद होतोय. आणि आता आपण थोडंसं ट्रॅफिक तर भेटलीच नाही भाई आम्हाला. जिथं ट्रॅफिक भेटली ना डायरेक्ट शॉर्टकट गोलीगत डायरेक्ट. आता काय करायचं आपल्याला, फक्त 1 ते 2 तास आराम करायचा आहे, लगेच गणपती बसवायचा आपल्याला, कारण का गणपतीची तयारी करायची आहे. तर परत एकदा सांगतो, आता जरा झोपतो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आता सकाळ झालेली आहे, उठलेलो आहे, जबरदस्ती उठवलेलो आहे. 9 वाजले, 9:30 झालेले आहेत. आणि गावाला आल्यावर पहिली कळ लागलेली ती ह्यांना, यांची कळ भागवायची आपल्याला. शेट पण आहेत आपली. आपल्याला आता आंघोळ बाहेर आहे, घरात आपल्याला काय थारा नाही आहे.
घरी काय कोणी घुसून देत नाही.
आता आपल्याला विहिरीवर आंघोळ करायची आहे, विहिरीवर जाणार आहोत आपण. चला विहिरीवर जाऊया आता. थंड पाण्याने आंघोळ करणार आहे भाई. थंड पाण्याने आंघोळ करून आपल्याला बसवायचं गणपती. खूप मजा येणार आहे. घासा बसलेला आहे, पण आपल्याकडे ऑप्शन आहे, थंड पाण्यानेच आपल्याला आंघोळ करायला लागणार आहे. तर चला मग थोडंसं आता फ्रेश होतो, मग सीधा भेटूया आपण गणपती बसवण्याच्या वेळेस. चला.
तर नमस्कार मित्रांनो, सकाळ झालेली आहे, आंघोळ पण झालेली आहे. आता आम्हाला एक काम लागलेलं आहे, ते की महत्त्वाचं काम आहे. आमदारांच्या हस्ते प्रत्येक गावामध्ये एक छोटीशी भेटवस्तू म्हणून, ज्यांच्या घरात गणपती बसतोय त्यांच्यासाठी एक भेटवस्तू म्हणून हे एक पॅकेट दिलेलं आहे.
पूजेचं साहित्य.
टोटल पूजेचं साहित्य आहे. एक नंबर, अतिशय चांगला उपक्रम हा राबवलेला आहे. त्याला बघू शकता बाप्पा बसलेले आहेत आपले. तर आता आपल्याला भावकीच्या गणपतीची आरती करायला जायचं आहे, तर आपण तिकडं चाललेलो आहोत. तर तुम्हाला भावकीच्या गणपतीचं पण मी दर्शन दाखवणार आहे. चला माग. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपले भावकीच्या गणपतीच्या पाया पडायला. भाऊ आहेत आपले इथं आणि डेकोरेशन एक नंबर केलेलं आहे. घरगुती डेकोरेशन आहे, स्वस्त्यात मस्त आहे.
तर मित्रांनो, हा होता आपला गणेश उत्सवासाठी मुंबई ते कोकणातील प्रवास. कसा वाटला हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.